पहिल्यांदा पाणी धरायला आलो असं, मी तर आजपर्यंत कधी धरलं नव्हतं हे. आलो आत्ता आहे ना पाणी द्यायला, खोरं घेऊन आलोय आपल्या शेण काढायचं. काल मला म्हणलं होतं येतो म्हणून ते बाबा, पण ते आलेच नाही. काल बाबांनी नेले 50 रुपये, आज झाले शक्ती बाबा. विहिरीला पाणी आहे तसं आज चांगलं आलेलं आहे. विहिरी बसले कॉक फिरवा तरी करून दिलं नशीब. तो पहिला भिजवायचा सारा, नंतर दुसरा तिसरा असं करीत करीत जायचं. चहा ॲट अ टाइम चार चहा भरल्यात तू रे.
मग आता कसं?
किरण्या पडल्या ना अशा ह्या रानाला अशा भळी भळी वरली खपली वाळली की द्यायचं पाणी.
हा. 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 पाणी द्यायचं. मग ते जगताना चांगलं.
मग उगून आलेलं असतं एका मुळीवर, त्याला बळ पडली ना ते तुटल्या जाती.
हा हा हा.
ते तुटून नाही द्यायची, चिमटून.
बर बर बर. आणि तुटत नाही सगळं आहे ना.
हा, म्हणून तर.
ते माती नाही, माती टिकत नाही तेवढं जरा, नाही पाणी फ्लो होऊन तिकडं निघून जातंय. शेजारी एक आपला शेतकरी आहे, त्याच्याकडून पानं घेतलं. डायरेक्ट खाली जाऊ, बारं खोलू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक आहे ना 8 वाजलेले. मी आलो आत्ता आहे ना पाणी द्यायला, खोरं घेऊन आलोय आपल्या शेण काढायचं. काल मला म्हणलं होतं येतो म्हणून ते बाबा, पण ते आलेच नाही. काल बाबांनी नेले 50 रुपये, आज झाले शक्ती बाबा. विहिरीला पाणी आहे तसं आज चांगलं आलेलं आहे. ते काल विहिरीला पाणी जास्त नव्हतं ना, त्याच्यामुळे ना स्टॉप केलं होतं, नाही तर अदरवाईज मी केलं असतं डायरेक्ट. कालच पाणी दिलं असतं आम्ही. आता इकडं चालू आहे कंपनीला, इकडं कुठेतरी पाणी हे बंद करायचं आणि चालू करायचं, तिकडे घेऊन जायचं. पहिले ते बारच खोलून टाकतो डायरेक्ट. माझ्या अख्ख्या जिंदगीत मी पहिल्यांदा पाणी धरायला आलेलो आहे राव. रितेश आणि ते नाही आहे, ती झोपलाय रितेश. मग म्हणलं आपण जाऊन येऊ. पानं पण माझ्याकडे नव्हतं, बाबू कुठून घेतलं इथून. शेजारी एक आपला शेतकरी आहे, त्याच्याकडून पानं घेतलं. डायरेक्ट खाली जाऊ, बारं खोलू. आता हे थोडं तोंडाला आहे ना असं वडायला लागेल फक्त, नाही का असं हातात माती. आजच्या आज पाणी दिलं ना मग काही टेन्शन नाही. आणि नेमकं गुरुवार आहे आज. गुरुवारचं आहे ना बेसिकली आमच्या इथं लाईट जातीत, लाईट जाईनच्या भीतीने म्हणलं लवकर येतो सकाळ सकाळ. त्या बाबांच्या आहे ना भरोशा थांबलो राव आम्ही. आता 7 वाजता बरोबर माझ्या गोट्यातलं सगळं उरकलं होतं. जाऊ दे आता, म्हणलं मग आपणच देऊ. वय अनुभव नसला ना मग ना लई त्रास होतोय. असं आहे ना, मला आजपर्यंत काय माहीत नाही. आता इथूनच आहे ना हा पाट आहे. मी काल विचारलं त्यांना, त्यांनी हे तरी करून दिलं नशीब. तो पहिला भिजवायचा सारा, नंतर दुसरा तिसरा असं करीत करीत जायचं.
विहिरी बसले कॉक फिरवायला लागतील. हा कॉक आहे ना सरळ केलाय आणि तो बंद करायचा. आणि इथली आपली विहिरीची मोटर आहे ती चालू करायची फक्त. विहिरीला आहे ना बरीच झिरप आहे, त्याच्यामुळे ना भरून गेली बघ सकाळ. काल लय खाली होती, आज लवकर आली वर. ते किती पाणी पडतं जिरापते देऊन. म्हणजे हे काळ दाबायचं काय? ओके, आवाज यायला लागला स्टार्टरमधून, पण मोटरचा आवाज काय येत नाही. ते अंडरग्राऊंड मोटर नाही का, पाण्यातली मोटर आहे आपली, ती वरची खराब झालेली आहे आत्ता. तर तिकडं पाणी आलं का करावं लागणार होता आपलं पाणी. आता हे पाटापाटाने असंच न्यायचं ना इकडं. ही लाईन ती भिजवायची पहिली अख्खी. आणि ते पहिलं आपलं आहे ना खोर आणू, कारण आहे ना त्यांनी आपल्याला एकदम एकदम एंडवाल वाढायचे. हो, इथून चालू केलं ना, हे त्या बाबांनी काल वडून दिलं तर आम्हाला बरं आलं, आता मला जमलं नसतं ते. आता हे पुढं वडून पुढं तोंड मोकळं करावं लागण्याचं. होय, पाणी जायला पाहिजे ना, पाणी जाते कसं काय अडचण नाही ना. आता पहिल्यांदा पाणी धरायला आलो असं, मी तर आजपर्यंत कधी धरलं नव्हतं हे. एवढं टांग फाटीत ना राव पाणी धरतानी ते पुढं फुटलं होतं नाही का, ते लिपायलाच लई त्रास होतोय, कारण की जोराचा फ्लो असतोय पाण्याचा. मग झाडपाला घेतला आणि मग त्याला बुजावलंय. आता एंडिंगला आलं बघ हे. शेवट पर्यंत आलं की मग तिथला वाफा फोडायचा, मग हा चालू करायचा, असं प्लॅनिंग करायचं. हे बेसिक बेसिक माहिती आहे, पण थोडा अनुभव महत्त्वाचा आहे याच्यात. कारण काय होते, पाणी धरताना ना ते माती किती घ्यायची, परत ते पाला मागकडं लावायला लागतो तिथं शेजारी, ते फुटायचं चालू लय जोरात फुटतंय मग, कारण पाण्याचा फ्लो लई आहे. सकाळ आलतो मी 7ला आलो ना तेव्हा एकदम गार होतं, थंड थंड. एक तासभर आता लय जोरात ऊन चालू होईन परत. मग उन्हाच्या आधीच करायचं होतं कसं होतं मला तरी. ते बाबा नाही आलं ना नाश्ता म्हणला ना तर म्हणजे वाट पण नसती भेटली, मी डायरेक्ट निघून आलो असतो एकटा. पण त्याच्या आशेवर बसलो बोंबलत आणि मग वेळ लागला. जाऊ दे, या लागेना तर याला आहे ना 8:30ला चालू केलं मी नाही का. मी आता मेजर करतो किती मिनिटात भरतोय नाही का, एकदा असा रफली वाफा, मग तसं प्लॅनिंग करायचं. त्या सावली जाऊन बसतो मग.
इथपर्यंत आला की पुढलं फोडायचं आता.
2,000 years later.
तुम्ही काय येणारच नाही.
नाही नाही नाही, तसलं काहीच नसतं. येतो म्हणलं की येणार, चालत यावं लागलं.
ते नाही तुम्ही, मी तू म्हणले 7 वाजता या, मी बरोबर 7ला उरकून झालतो.
मग तिथं बसलो, तिच्या त्या दुकानवाल्या त्या टपरीपाशी बसलो.
हा.
टपरीपाशी बसल्यावर तिथं काय चहा दिसला नाही.
तुम्ही गोठ झाला असेल डायरेक्ट तरी येऊन.
गोठ्यात ते हो ना.
जाऊ दे, करा चालू.
कुलूप लावलेलं दिसलं गोठ्याला.
ओ इथं फुटलं फुटलं इथं, इथे फुटत नाही का?
फुटू द्या, फुटू द्या, फुटू द्या. ते तोडणार नाही कडीच्या वाप्यात सुद्धा, कडीच्या वाप्यात.
हे पाणी तुटतं नाही हे सगळं आहे ना.
हा, म्हणून तर.
ते माती नाही, माती टिकत नाही तेवढं जरा, नाही पाणी फ्लो होऊन तिकडं निघून जातंय.
नाही तिकडं म्हणून.
अहो आता या असं निघून जा सोडायचं. आता मी कसं केलं माहिती का, मी अख्खा फोडायचं, मी अख्खा फोडला होता नाही का, मग पाणी एवढं जास्त फ्लो होऊन जात नाही.
हं? हं, हं. तसं नाही.
या बारीक सारी गोष्ट आपल्याला माहीत नसते तो, त्याच्यामुळं आम्हाला वेळ लागतो. ते पाणी थोडा जर रस्ता करून दिला ना जोरात फ्लो होतंय आणि सगळं फोडलं मग कमी कमी फ्लो होऊन जाते पाणी. असं इथपर्यंत जर पाणी आलं ना तिथं लगेच बंद करायचं, कारण की इथून जर बंद इथपर्यंत पाणी आलं बंद नाही ना केलं तर अख्खं पाणी फ्लो होऊन ते एंडलाच असतंय डायरेक्ट. आपल्याला फक्त बेसिकली वावर भिजवायचं आहे. त्यांनी लगेच बंद केलं सगळं. आता हे हा चालू केला बापा. आता हे पाणी ना पूर्णपर्यंत एंडपर्यंत जाईन बस, फ्लो होत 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 नाही असं डाळे ना अख्खा शेवटपर्यंत ना, शेवटपर्यंत इथपर्यंत पाणी फ्लो होणार अख्खं व्यवस्थित. मला वाटतं असं सकाळ सकाळी ना रानातलं आपलं वासरांचं केलं ना, एक 6ला याच्या बरोबर 7ला वा सगळं डन होतं अख्खं सगळं उरकून रानात येऊन बसायचं जरा एक अर्धा तास जरी बसला ना तरी भारी वाटतंय लय. आता आवाज तर कंपन्या चालू झाल्या, पण अदरवाईज असं लय मस्त वाटतंय रानात, एकदम भारी वाटतं आत्ता, मस्त थंड वाटतंय असं. पण 10च्या पुढे गेलं ना मग लय गार गरम होतंय बाई वाईट. आता उन्हाळ्यासारखं ऊन लागतंय म्हणून सकाळ सकाळ लवकर आलोय. मला वाटलं बाबांनी मला फाटा दिला, बाबा आले शोधून बरोबर. बाबांनी काल 50 नेले ते, बाबा झाले ताकदवर. आज 200 द्यायच्यात बाबा चंद्रावे आज पण द्यायचे म्हणले तुम्ही. आता आठवड्याभराने पाणी द्यायला लागणार याला.
हा, आंबोनी म्हणायचं त्याला.
हा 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 हा
चिरण्या पडल्या ना अशा, ह्या रानाला अशा भळी भळी वरली खपली वाळली की द्यायचं पाणी.
पाणी द्यायचं मग ते जगताना चांगलं.
हं. मग उगून आलेलं असतं एका मुळीवर, त्याला बळ पडली ना ते तुटल्या जाती.
हा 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 बर बर बर
ते तुटून नाही द्यायची, चिमटून राहा.
असं आहे का.
हं.
पाणी दिलं काळी मातीने हे होतं ना, चिटाकते डाक, त्याच्यामुळे उगवतं ना चांगलं.
हा, पुन्हा फाकल्यावर ती मुळी बारीक असते निर्जीव, तटकून तुटती.
हा आणि ते सालपीठ कधी मारायचं?
हा, सालपीठ पुन्हा मारायचं उगवल्यावर.
सालपीठ नाही नाही नाही, मग 8 दिवसांनी पाणी द्यायचं तेव्हा मारू की.
हा, पण जर कीड पडली तर एक फवारा मारा लागतोय वरून शेंड्याहून, गाभी मरलं जर आली तर.
हा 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 आणि कीड कशी ओळखायची आता ते?
ती पानं कातरूची लगेच हिरवेगार.
असं का.
हा.
बरं. पाण्याची लेवल बघा आलोय.
किती पाणी आत्ता आपलं पाणी व्हायला पाणी देऊन राव. दिसलंय का? कमी झालं पाणी. पण याला हे लय राव, जरा लय हो. हो, या साईडला तिथं तो ही साईड लय जोरात पाणी होतं जरा खाली जरा जरा आहे. ते काळ्या मातीची लेवल किती तरी माहिती आहे का? हो, ही दगड दिसते ना अशी, हो, ही दगड इथपर्यंत आहे. जवळपास 10 फूट काळी माती, 10 ते 15 फूट या वावरांना अख्ख्या इथून खाली अख्ख्या 10-15 फूट काळी माती. आणि इकडे काय 5 फूट 6 फूट लागन. पण या साईडला खालून गेलं ना सगळ्याच काळी माती इथंच आहे. आता विहिरीपासून समजतंय. इथं दगड लागतोय ना विहिरीच्या उगचं. बाकी वर बांधकाम आहे सगळे. मग मोठा ग्लास आणला असता आपलं काम झालं असतं रे. तुला नाही खायचं का बाबा? आव नाही खायचं का रिंगोल? चहा ॲट अ टाइम चार चहा भरले तू रे.
मग आता कसं?
इथपर्यंत आलेलं आहे पाणी, तुम्ही फिरवलं यांनी बाबांनी. आता हे काय फ्लो फ्लो अख्खं खालीपर्यंत डाळानी तर बंद करून टाकू मोटर. लय लवकर पाणी झालं. हे दोन एक चालू आहे आणि ती एक चालू आहे ना, त्याच्यामुळे ना लवकर भरलं. हे पाण्याला स्पीड असलं ना, नाही ते चौथं आहे ना, जवळपास 3 एक तास लागले असते म्हणले ते. हे बंद केली हिला तर विहिरीतली बंद करायला लागेल. लवकर बंद करून आणलं ते पाट फुटायचा. ओके, ही मोटर खराब झाली वाटतं आमची. खाली पाण्यातली मोटर आहे. चला, दड दिसायला लागले डायरेक्ट खालची एकदम एंड दिसतोय. बरेच मोठी विहीर आहे अड्या. झालं सगळं पाणी देऊन आपलं. मी आलतो 8 वाजता बरोबर, आत्ता वाजल्यात एक 8:30, 8:30 नाही 9 झाले, 9 एक तासाभरात आपलं पाणी अख्खं क्लिअर झालं देऊन मिळून. चला बा, पान आपलं नाही बरं का, चला घेऊन ते पुढे ठेवायचे. चप्पल राव चिखलाने भरले अख्खी. बाबा आज काय चंद्र आहे का? सकाळी बरं चंद्रावर नसता ना?
नाही.
नाही ना, का रात्रीच?
हा.
<laughs> चला.
सारखं चंद्रा म्हणल्यावर कसं जमन हो?
नाईटला श्वासनच ना तुमचा.
हा, नाईटला.
मला माहिती ना.
संध्याकाळ.